नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना मेळावा आणि सक्षम मुलाखतीची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून या आपण सरकारी नोकरी किंवा अप्रेंटिस मिळवण्याचे काम करू शकता. तर चला सविस्तर जाहिरात पाहूया. मी आपल्यासमोर ही जाहिरात ओपन केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र कोल्हापूर आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. आता ही योजना इथे मी तुम्हाला दाखवत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जात आहे. सदर योजना इच्छुक युवकांना कार्य प्रशिक्षणार्थी म्हणजेच अप्रेंटिस रोजगार सम उद्योग उद्योजकांना आवश्यक असणारे मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. सदर योजनेकरता उमेदवाराची पात्रता खालीलप्रमाणे असणार आहे. तर आता पात्रता काय आहे आपण बघायचं. एक तर उमेदवाराचे वय अठरा वर्षे व कमाल पस्तीस वर्षे असावे. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर पदवी असणे किंवा शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागी घेणार नाहीत याची नोंद घ्यायची आहे. उमेदवार महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे, जेणेकरून सरकारतर्फे देण्यात येणारी जी स्टायपेंड आहे ते आपल्या आधारच्या माध्यमातून आपल्या बँकमध्ये जमा होणार आहे. तर उमेदवारांनी डब्ल्यू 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 डॉट रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी केल्या असावी. तसेच पोर्टलवरील पदासाठी अप्लाय करणे आवश्यक आहे. संकेतस्थळावर नोंदणी नसलेले उमेदवारसुद्धा मुलाखतीस येऊ शकतात. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असेल. तदनंतर आपली प्रशिक्षणार्थी म्हणून झालेली निवड संपुष्टात येणार आहे. एका उमेदवारास या योजनेचा एकदाच लाभ घेता येणार आहे. उमेदवाराचे मुलाखतीचे स्वखर्चाने उपस्थित राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मुलाखत ही कोल्हापूरला असणार आहे आणि आपण स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीसाठी प्रशिक्षणार्थी उमेदवारांनी मूळ शैक्षणिक कागदपत्रे जसे की आपले दहावी सर्टिफिकेट, बारावी सर्टिफिकेट, ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट किंवा इतर कोणते कम्प्युटर कोर्स केले असतील तरीसुद्धा आपल्याला घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर जर आपण M S I T वगैरे केला असेल तर ते आपल्याला घेऊन यायचं आहे, ध्यानात ठेवायचं आहे. ते आपले सर्व प्रती आणि त्याच्या छायांकित म्हणजे झेरॉक्स आपल्यासोबत ठेवायचे आहे. अधिक माहितीसाठी आपण विभागाचा जो मोबाईल नंबर आहे किंवा लँडलाईन नंबर आहे zero two three one two six zero nine zero nine eight किंवा नाईन टू फाईव्ह एट या दूरध्वनी क्रमांकावर कार्यालयीन वेळेत संपर्क साधू शकता. आता प्रशिक्षणार्थी विवरण व त्याची संख्या पुढीलप्रमाणे आहे. कनिष्ठ लघु लेखानिक पदवीधर व संगणकाचे ज्ञान आवश्यक असणार आहे. शासनमान्य इंग्रजी व टायपिंग टंकलेखनाचे ज्ञान असल्यास आपल्याला प्राधान्य देण्यात आहे आणि त्यामध्ये पदसंख्या आहे ती तीस पदसंख्या आहे. सर्वात प्रथम आपण बघितलं प्रशिक्षणार्थी कनिष्ठ लघु लेखानिक आणि यामध्ये तीस पदे देण्यात आले आहेत. तर दुसरं जे पद आहे ते आहे आपल्याकडे प्रशिक्षणार्थी लघुलेखक पदवीधर इंग्रजी लघुलेखन शंभर व मराठी लघुलेखन शंभर, मराठी व मराठी तीस व इंग्रजी चाळीस टंकलेखन शब्द प्रति मिनिट शासकीय परीक्षा उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांनी प्राधान्य देण्यात येणार आहे. चार पोस्ट आहेत. प्रशिक्षणार्थी सुतार इथं पोस्ट देण्यात आलेली आहे. यामध्ये आपल्याला शासनमान्य I T I course पूर्ण केलेला किंवा सुतार कामाचा एक वर्ष अनुभव जर असेल तरीसुद्धा इथं ॲप्लिकेशन करणार शकणार आहात आणि एक पोस्ट आहे. प्रशिक्षणार्थी pump operator pump operator I T I उत्तीर्ण असणार दोन जागा आहेत. प्रशिक्षणार्थी सहाय्यक प्लंबरसाठी I T I course झालेला असणं आवश्यक आहे, दोन जागा. गवंडी, शासनमान्य गवंडी I T I course पूर्ण होणे आवश्यक आहे, एक जागा. वायरमॅनसाठी आपल्याला सर शा शासनमान्य वायरमॅन तारतंत्री किंवा I T I course complete चार जागा. प्रशिक्षणार्थी प्रयोगशाळा सहाय्यक, any diploma from M S B T or B S C संगणक ज्ञान असणे आवश्यक, तीन जागा. मेस्त्रीसाठी आपण बघितलं शासनमान्य I T I civil मिस्त्री प्रमाणपत्रधारक किंवा बिल्डिंग कन्स्ट्रक्शन कोर्स उत्तीर्ण अशी एक जागा देण्यात आलेली आहे. या कार्य प्रशिक्षण योजनेत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासन निर्णय क्रमांक याप्रमाणे वेतन देण्यात येणार आहे. ते पण डी बी टीच्या माध्यमातून वेतन देण्यात येणार आहे. त्यामध्ये ध्यानात ठेवायचं की आपला आधार कार्ड नंबर हा आपल्या मोबाईलशी सॉरी बँक अकाउंटशी आणि आपल्या मोबाईलशी संलग्न असणं आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता जर विचार केला तर आपल्या इथं संपूर्ण शैक्षणिक पात्रता दिसून येत आहे. बारावी पास असणं आवश्यक आहे. त्यामध्ये आपल्याला सहा हजार रुपये मंथली पगार मिळणार आहे. I T I किंवा पदविका करता आठ हजार रुपये आणि पदव्युत्तर आणि पदव्युत्तरसाठी दहा हजार रुपये पगार येणार आहे. म्हणजे आपल्याकडे कोणतीही डिग्रीनंतर जर पदवी जर घेतली असेल आपण, जसं की एम बी ए असेल, एम ए असेल, एम एस सी असेल तर आपल्याला दहा हजार रुपये महिना पगार मिळणार आहे. तसेच सदरची प्रशिक्षण योजना ही उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीनुसार विद्यापीठ कार्यालयामार्फत राबवण्यात येणार असल्याने निवड झालेल्या प्रशिक्षणार्थींना विद्यापीठामार्फत कोणत्याही प्रकारचे वेतन देण्यात येणार नाही. हे सगळं वेतन जे आहे ते महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणार आहे, आपण याची नोंद घ्यावी. आता ह्यासाठी आपल्याला विद्यापीठामध्ये कधी उपस्थित राहायचं ते पाहूया. सक्षम मुलाखत मेळावा शनिवार दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस, वेळ सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत. हे आपल्याला इथं इंटरव्ह्यूचं टायमिंग दिसत आहे. सक्षम मुलाखत विभागात शनिवार दिनांक शनिवारी एकवीस नऊ म्हणजेच एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत हा सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. मुलाखत मेळावा ठिकाण रामार्जुन हॉल, गणित अधिविभाग, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. आणि जाहिरात नंबर इथे दिलेला आहे. दिनांक आजची जाहिरात आहे ती त्याप्रमाणे आपण ही जाहिरात वाचत आहे. तर मुख्यमंत्री क युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत ही भरती आलेली आहे आणि याच्या संदर्भात आपण अप्रेंटिससाठी ज्या जागा आल्या ते सविस्तर अशी माहिती पाहिलेली आहे. तर आपण जर नवीन तरुण असेल, I T I जर झालेलं असेल तर आपण यासाठी शंभर टक्के ॲप्लिकेशन करायचं. जर आपण पगार केला, पगाराचा विचार केला तर इथे आपल्याला क सर्वसाधारण पगार दिसून येतो. परंतु अशी अप्रेंटिस आपण सरकारमार्फत केल्यामुळं दुसऱ्या कुठल्याही सरकारी योजनेसाठी जर किंवा सरकारी नोकरीसाठी आपण ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला सर्वात प्रथम प्राधान्य देण्यात येत असते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्यावर दुर्लक्ष न करता आपण शिवाजी विद्यापीठमार्फत घेण्यात येणाऱ्या अप्रेंटिससाठी आणि मुलाखतीसाठी अवश्य उभा राहावा आणि आपल्याला ह्या योजनेच्या माध्यमातून जर नोकरी करण्याची संधी मिळाली तर शंभर टक्के नोकरी का, कारण एक्सपिरियन्स खूप महत्त्वाचा झालेला आहे आणि एक्सपिरियन्स घेतल्यामुळे आपल्याला भविष्यात कोणत्याही नोकरीसाठी आपण हा एक्सपिरियन्स दाखवू शकता आणि तिथं आपल्याला ॲप्लिकेशन केल्यास लवकरात लवकर नोकरी प्रायव्हेट असो सरकारी असो मिळण्याचा चान्स जास्त आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ अन्य आपल्या अन्य कोणत्याही मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून ॲटलिस्ट त्यांना तरी या संधीचा लाभ घेता येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.